आज मी तुम्हाला बऱ्याच जणींना पडलेल्या प्रश्नाची उत्तर देणार आहे. बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं, तुम्ही खत कोणतं वापरता, बी बियाणे कुठून आणता आणि माती कोणती वापरता, लाल वापरता की काळी वापरता. तर सर्व प्रश्नांची उत्तरं मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि मी खत कोणतं वापरते आणि ते कशा पद्धतीने वापरते ते सुद्धा सांगणार आहे. तर गच्चीवरील बागेत आज कोणकोणत्या भाज्या मिळाल्या ते पाहूया. तर सर्वात आधी इथे तुम्ही पाहू शकता, हा फ्लावरचा गड्डा पूर्ण तयार झालेला आहे आणि हा मी ग्रो बॅगमध्ये लावलेला आहे. इथे एक फ्लावर आणि इथे एक कोबीचा आहे गड्डा. तर कोबी अजून लहान आहे, याच्या दुप्पट जेव्हा तो होईल तेव्हा तो तोडण्यास येईल. तर आता इथे मी फ्लावरचा गड्डा तयार आहे, मी तो कापून घेत आहे. तर मस्त पांढरा शुभ्र असा कुंडीमध्ये किंवा ग्रो बॅगमध्ये लावलेला हा फ्लावर आहे. अजिबात याला कीड लागलेली नाही आणि मी याच्यावर कुठलंही औषध फवारलं नव्हतं. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा फ्लावर तयार झालेला आहे. तो आता तो मी तोडून घेतलेला आहे. इथे अजून एक फ्लावर आणि कोबी आहे, पण हे दोन्हीही लहान आहे म्हणून मी तोडणार नाही. तर आज कोणत्या कोणत्या भाज्या मिळत आहेत ते पाहूया. तर इथे वालीच्या शेंगा आहे. तर इथे सुकलेल्या पण शेंगा दिसत आहे. तर मी या शेंगा तोडत नाही सुकायला लागल्यावर. आता ऊन पण जास्त पडायला लागले, उन्हाळा चालू झाला आहे. तर अशा सुकलेल्या शेंगा मी काय करते, झाडालाच ठेवते आणि पूर्ण वाळल्या की मग त्याच बी म्हणून वापरते. त्याच्या ना ती शेंग सोलून त्याच्या बिया वापरते पुन्हा नवीन रोपं तयार करण्यासाठी. तर आता इथे ज्या हिरव्या शेंगा आहेत आणि ज्या तयार झालेल्या शेंगा आहेत त्या मी तोडून घेत आहे, वालीच्या शेंगा. तर आज पाहूया किती निघता येते. तर 2-3 वेल आहे, मी 2-3 वेलांच्या सर्व शेंगा तोडून घेणार आहे. तर याआधीही मी बऱ्याच वेळा तोडलेल्या आहेत आणि खूप निघालेल्या आहे शेंगा. तुम्ही माझा या आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. माझा गच्चीवरील बागेचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला आणि त्यामध्ये मला बऱ्याच वेगवेगळ्या कमेंट आल्या. तर मी त्या सर्व कमेंटच्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हे पहा, एवढ्या वालीच्या शेंगा निघलेल्या आहे आणि एक फ्लावरचा गड्डा काढलेला आहे. माझा मागे टाकलेला गच्चीवरील बागेचा जो व्हिडिओ होता तो खूप व्हायरल झाला. त्यामध्ये मला बऱ्याच कमेंट आल्या, तुम्ही कोणतं खत वापरता, तुम्ही कशा पद्धतीने खत वापरता, म्हणजे कोणतं खत वापरता यावर बऱ्याच कमेंट आल्या होत्या. कोणती माती वापरता, कोणते बी बियाणे वापरता, कशा पद्धतीने खत वापरता आणि जे कुंड्यांमध्ये जे शंख किडे होतात किंवा शंखाच्या आकाराचे गोगलगाय तयार होतात तर ते त्याच्यावर काय उपाय आहे ते सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे पहा, एवढं फ्लावर, हे वालीच्या शेंगां फुलं निघलेली आहे. तर इथे तेलाच्या डब्यामध्ये मी वांग्याचं झाड लावलेलं आहे. वांग्याचं छोटंसं रोप लावलं होतं, तर त्याला अशी फुलं पण आलेली आहे आणि छोटी छोटी वांगी लागलेली आहे. काटेरी वांगी आहेत.
तर खूप छान टेस्ट आहे या वांग्याची आणि खूप छान रोप आलेलं आहे हे. याला भरपूर वांगी लागतात. तर हे पहा किती सुंदर वांगं लागलेलं आहे. आता सध्या लहानच आहे दोन्ही तिन्ही वांगी आणि फुलं पण आलेली आहे. तर या वांग्याच्या झाडाला मी तुम्हाला दाखवत आहे कोणतं खत टाकते आणि कशा पद्धतीने वापरते. तर हे पहा व्हिडिओमध्ये, हे शेणखत आहे, हे मी गावावरून आणलेलं आहे. आमच्या गावी गेले ना, माहेरी किंवा सासरी दोन्हीकडे गेले की जिकडे जाईल तिकडून मी घेऊन येत असते असं शेणखत. सुकलेलं, पूर्ण वाळलेलं, कंपोस्ट झालेलं तसं शेणखत वापरायचं. ओलं शेणखत अजिबात वापरायचं नाही, नाहीतर झाडं जळून जातात, कारण त्याच्यामध्ये खूप उष्णता असते. त्यामुळे पूर्णपणे वाळलेलं, त्याचा एकदम असा चुरा झालेलं, मातीसारखा रंग आलेलं शेणखत वापरायचं, ते वापरणे योग्य असतं. तर इथे या वांग्याच्या झाडाच्या शेजारीच मी असं खुरप्याने ना थोडासा खड्डा करून घेते. कुठलंही झाड असू दे, त्याला असंच थोडासा साईडला खड्डा करायचा. वरनं खत टाकायचं नाही, नाहीतर खत हलकं असतं आणि आपण जेव्हा पाणी टाकतो झाडाला तर ते खत सगळं कुंडीच्या बाहेर येतं. त्यामुळे असा खड्डा करून खत टाकायचं. म्हणजे शेणखत मी असेच टाकते. तर ह्या कुंडीची साईज म्हणजे ह्या तेलाच्या डब्याची साईज लहान आहे, म्हणून मी इथे झाडाच्या साईजनुसार मी खत टाकत असते. तर याला हे एक मूठभरच टाकत आहे मी, खूप जास्त पण टाकायचं नाही, नाहीतर खूप उष्णता झाली तर झाड जळून जातं आणि त्याची पानं गळून जातात आणि त्याला फळ येत नाही, फुलं गळून जातात. तर खूप जास्त प्रमाणात पण कधीच खत टाकायचं नाही, कुठलंही असू दे, प्रमाणातच टाकायचं. तर शेणखत इथे मी मूठभर टाकलेलं आहे, मी दुसरं कुठलंच खत वापरत नाही. आणि लगेच ते मातीने झाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने खत टाकायचं आणि झाकून टाकायचं, म्हणजे ते मातीमध्ये दबलं जातं आणि हळूहळू त्याचं आहे ना अंश मुळांना मिळत राहतो जसं जसं आपण पाणी टाकू. तर खत टाकल्यानंतर लगेच पाणी टाकायचं झाडाला, असं पाणी घालायचं आणि व्यवस्थित पाणी घालायचं, म्हणजे ना खताची उष्णता जास्त होत नाही. हे झाड लहान आहे वांग्याचं, म्हणून मी इथे एक मूठभर टाकलेलं आहे. आता हे माझं अंजीरचं झाड आहे, तर ही मोठी बकेट आहे, त्यामुळे याला मी 2 मुठी टाकणार आहे खत, शेणखत. तर किती सुकलेलं शेणखत आहे, पूर्ण त्याची अशी माती झालेली आहे किंवा चुरा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता, अजिबात ओलसरपणा नाही याला. तर हे 2 मूठभर मी टाकलेलं आहे आणि लगेच गाडून टाकलेलं आहे असं, म्हणजे ते हळूहळू आहे ना मुळांना मिळतं आणि छान पोषण होतं झाडाचं आणि छान फुलं फळं येतात झाडांना. तर याला मी 2 मूठ टाकलेलं आहे. आता यामध्ये पण पाणी टाकणार आहे थोड्या वेळाने. तर ही कुंडी आधीच ओली होती, मी मगाशी पाणी टाकलं होतं म्हणून आता लगेच नाही टाकत, पण शक्यतो खत टाकल्यानंतर लगेचच झाडांना पाणी घालायचं. तर आता इथे मिरचीचं तुम्ही पाहू शकता, मिरचीचं झाड आहे, तर कसला वेगळा कलर आहे या मिरचीचा, बहुतेक ही फोडणीची मिरची असावी. मी छोटीशी रोपं आणली होती नर्सरीतून, तर त्याला ह्या असे वेगळ्याच प्रकारच्या मिरच्या लागलेल्या आहेत. पहिला तो असा जांभळ्या कलरची मिरची असते आणि नंतर पिकल्यानंतर असा कलर होतो लाल, आणि पूर्णपणे उलटी मिरची दिसत आहे.
म्हणजे शक्यतो मिरची अशी खाली वाकलेली असते, तर ही पूर्ण सरळ उभी राहिलेली मिरची आहे. तर बाकीच्या ताईंचा प्रश्न होता, जे शंख किडे असतात त्याला काय उपाय करायचा. तर कुंड्यांमध्ये शंख किडे का होतात? कुंड्या जर जास्त ओलसर असतील तर त्यामुळे ते शंख किडे तयार होतात. तर त्यासाठी कुंड्यांमध्ये हळद टाकायची किंवा दालचिनी पावडर टाकायची, म्हणजे त्याच्या वासाने शंखकिडे राहत नाही. तर आता नवीन रोपांसाठी हे अशा सुकलेल्या मिरच्या तोडून लगेच त्यामध्ये कुस्करायच्या, म्हणजे नवीन रोपं तयार होतात. तर इथे दुसरी मिरचीचं झाड आहे, तर याला पानं राहिलेली नाही पण मिरच्या आहेत. तर छान तिखट मिरच्या आहेत या. झाडं तयार करण्यासाठी बी बियाणे मी खताच्या दुकानातून, म्हणजे जिथे शेतीची जी खतं औषधं मिळतात त्या दुकानातून आणते आणि नर्सरीमधून सुद्धा मी बिया किंवा रोपं आणते. तर नर्सरीतून आणलेल्या रोपांना खूप छान फळं फुलं येतात. तर मी बऱ्याच प्रकारची फुलझाडं फळझाडं लावलेली आहे. याआधीही मी व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि तो खूप व्हायरल झाला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा, बाय बाय.